नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज अशी सुंदरशी मस्त सकाळ झाली होती आणि बघते तर काय माझं पिल्लू माझ्या मागेच उठून बसलं. सकाळी सहा वाजेपासूनच आमच्या दोघांचं चालू होतं आणि काय असतं काय माहिती आपल्या बाळाला आपल्याला कसं कळतं की आपली आई उठली म्हणून, आणि आईच्या मागेच बरोबर त्यांना उठायचं असतं. आणि आरविश इकडे खिडकीमध्ये बसून कबूतर, चिमणी, सकाळची जी चिवचिव चालू असते ते बघत होता आणि त्याला जाम आनंद होत होता. माझी सकाळी उठून घरातल्या कामाची लगबग चालू होती. आज म्हटलं विचार करू केला होता की मेथीचे पराठे बनवायचे आणि मस्त गरम गरम चहा. इकडे विशाल आणि आरविश दूध घेण्यासाठी निघाले होते. बाळ काही पिछा सोडायला तयार नाही सकाळी सकाळी बाबांचा आणि माझा पण. कामाच्या गडबडीत त्याची पण लुडबुड चालू असते मध्ये. मला मेथीचे पराठे बनवायचे होते म्हणून मेथी अशी स्वच्छ साफ करून घेतली होती. सोबत लसूण मस्त साफ करून घेतला. तर दहा ते बारा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या याचं छान मिक्सरला वाटण करून घेतलं आणि त्यानंतर मग पुढची तयारी केली. लसूण सोलायला थोडा जरा उशीर लागतो, ह्या गोष्टी खऱ्या आहेत. आणि सोबत माझ्या मिठूचं ओरडणं चालू होतं म्हणून त्याला म्हटलं चला याला पेरू देते. घरामध्ये पेरू ठेवलेले होते, मग मिठूला पेरू दिला. म्हटलं तर पेरू खा आणि जरा वेळ शांत बस, मला माझं काम करू दे. कारण सकाळची गडबड एकतर आरविश आणि एकतर मिठू दोघं मिळून गोंधळ उडवतात घरामध्ये असं. आणि इकडे चांगली हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली होती. मेथीची भाजी पण स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्याच्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये मेथीची भाजी आणि जे आपण वाटण केलं होतं हिरवी मिरची प्लस लसूण याचं वाटण टाकून छान पीठ एकजीव मळून घेतलं. आणि पीठ जवळजवळ अर्धा एक तास मी पीठ भिजत ठेवलं आणि तोपर्यंत माझ्या आरविशच्या पण शाळेची तयारी चालू होती म्हणून त्याला साईड बाय साईड विशाल त्याची तयारी करत होते. आणि मेथी चिरून नाही घेतली, मेथी तशीच वापरली आहे. कारण हे पानं जेव्हा असे पिठामध्ये दिसतात ना तेव्हा पीठ खूप छान दिसतं, हिरवं आणि येल्लो कलरचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. त्यामुळे मग पिठामध्ये थोडी हळद पण टाकून घेतली होती. पीठ जवळजवळ अर्धा तास मी भिजून दिलं आणि लगेच मी पराठे करायला सो घेतले. इकडे तवा छान तापला होता. तवा तापल्यानंतर मग पराठे हलक्या हाताने लाटून घेतले आणि पराठे हे दोन्ही साईडने चार खरपूस असे भाजून घेतले. खरपूस पराठे भाजल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता गरम गरम पराठे खायला जी मजा येते ना मंडळी, ती काहीतरी वेगळीच असते. अशी सुंदर मस्त सकाळ. आणि आता तुम्हाला माहिती आहे थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे गरम गरम पराठे सोबत मस्त असा गरम गरम चहा आणि जाम भारी वाटत होतं. मग दोन्ही म्हणजे सर्व पराठे बनवून घेतले आणि विशालला म्हटलं की पराठे गरम गरम बनवते तर तुम्ही पोटभर नाश्ता करून घ्या. मग विशाल आणि आरविशला वाढून दिलं आणि त्यांनी पण मस्त छान असं गरम गरम पराठे एन्जॉय केले आहेत आणि खूप छान झाले असं विशाल मला वारंवार सांगत होते, आरती खूप छान झालेत पराठे म्हणून. आणि चहा पण सोबत तुम्ही बघू शकता छान मस्त उकळलेला होता. नंतर आम्ही दोघ सर्वांनी नाश्ता केला, चहा घेतला. मग पूर्ण माझं घरातलं सगळं काम आवरून झालं. आवरून झाल्यानंतर मग टिफिन पॅक केला. टिफिन पॅक करून मग मी ऑफिसला जाण्याची तयारी केली आणि मी आता ऑफिसला निघालेली आहे. मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.